Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहता Vishwa 24 News. तुळजाई स्टोन क्रेशरचे मालक लक्ष्मण चौगुले यांचे वडील शंकर शेट्टीबा चौगुले यांचे अल्पशा आजाराने निधन. अणदूर ग्रामीण प्रतिनिधी आकाश आलकुंटे. तुळजाई स्टोन क्रेशरचे मालक लक्ष्मण चौगुले यांचे वडील शंकर शेट्टीबा चौगुले यांचे अल्पशा आजाराने निधन झाले असून त्यांचा अंत्यविधीही सकाळी 11:30 वाजता हुतात्मा स्मारक शेजारील घरापासून हाळावरील स्मशानभूमी येथे करण्यात येणार आहे व त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, दोन सुना व चार नातवंडे असं परिवार आहे. ग्रामस्थ व मित्र परिवार यांचा शोकसागरात सहभागी असून शंकर चौगुले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.